महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातून एक भयानक घटना समोर आली आहे. एका संतापलेल्या आईने तिच्या स्वतःच्याच 7 वर्षाच्या मुलाला बेदम मारले आणि इतके मारले की त्या निष्पाप मुलाने त्याचा जीव गमावलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलाने जेवणासाठी चिकन मागितले होते, त्यामुळे संतापलेल्या आईने त्याला लाटण्याने मारायला सुरुवात केली. त्याच्या डोक्यावर आणि त्याच्या शरीरावर अनेक जखमा झाल्या, त्यामुळे मुलाची प्रकृती अधिकच बिकट झाली. धक्कादायक म्हणजे गंभीर दुखापत असूनही आईने तिच्या मुलाला रुग्णालयात नेलं नाही आणि उपचार मिळण्यापूर्वीच त्या निष्पाप मुलाने त्याचा जीव गमावला. पालघर जिल्ह्यातील धनसर गावातील गोरिला कॉम्प्लेक्समध्ये ही घटना घडली. स्थानिक रहिवाशांना घातपाताचा संशय आला आणि त्यांनी पोलिसांना लगेचच याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून आरोपी महिलेला तात्काळ ताब्यात घेतले आणि मारहाणीत वापरलेले लाटणे जप्त केले. आरोपी महिला तिच्या पतीपासून वेगळी राहत होती आणि गोरिला कॉम्प्लेक्समध्ये ती तिच्या 2 मुलांसोबत राहत होती. एका क्षुल्लक गोष्टीवरून या आईने तिच्या मुलाचा जीव घेतलाय. ही घटना परिसरामध्ये अधिकच चर्चेत आहे आणि त्यामुळे परिसरात खळबळजनक वातावरण पसरलंय. मुलाच्या मृत्यूचं नेमकं कारण काय आहे याचा पोलीस आता तपास घेत आहेत.